नमस्कार मित्रांनो, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत अ, घनसावंगी तालुक्यामध्ये. घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार आहेत. या माजी आमदारांच्या गावाला जाणारा हा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर आज आपण आहोत आणि याचे लाईव्ह क्षणचित्रे आपण बघणार आहोत. या दोन आ- माजी आमदारांच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याचे अशा पद्धतीने बेहाल झाले आहेत. याची जे क्षणचित्रे आहेत ते वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, घनसावंगी तालुक्यात गेल्या पन्नास वर्षापासून सतत विकासाच्या गप्पा मारणाऱ्या राजकीय मंडळींना यांचं काही देणं घेणं आहे का नाही, आणि विकास झालाय तो मग नेमका कुठला झालाय, तोही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तालुक्याभरातील अनेक रोडची परिस्थिती जी आहे ती अशीच आहे. ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, पावसाळ्यामध्ये पाणी साचत आहे, ग्रामस्थांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे, चिखलतोडीत जावं लागत आहे. पण तरी सुद्धा गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून सतत विकासाच्या आणाभाका गाणाऱ्यांना याबद्दल काही थोडंफार वाटतंय का नाहीये, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि चला तर मित्रांनो, आज आपण वास्तव न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह क्षणचित्रे जे बघणार आहोत, घनसावंगी तालुक्यातील अंबड घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार आहेत आणि या माजी आमदारांच्या गावाला जाणारा हा रस्ता आहे तो म्हणजे तीर्थपुरी ते मंगरूळ. या रस्त्याचे कसे बेहाल झालेत ते आपण वास्तव न्यूज लाईव्ह मराठीच्या माध्यमातून आज बघणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया आपल्या तालुक्यातील विकास. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. मित्रांनो, अंबड घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार आहेत. या माजी आमदारांच्या गावाला जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याचे असे बेहाल झाले आहेत. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून विकासाच्या गप्पा मारणाऱ्या राजकीय मंडळींनी नेमका कुठला विकास केलाय? कारण ग्रामस्थांना मूलभूत सुविधा ज्या आहेत, पाणी, लाईट, रस्ता, आरोग्य या मूलभूत सुविधाचाच बोजवारा इथे झालेला दिसतोय. आणि हा जो रस्ता आहे, अंबड घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार आहेत, तर तो रस्ता आहे हा तीर्थपुरी ते मंगरूळ. या रस्त्याचे असे बेहाल झाल्याचं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. या रस्त्याचे लाईव्ह क्षणचित्रे आपण बघत आहोत वास्तव न्यूज लाईव्ह मराठीच्या माध्यमातून. हा रस्ता आहे दोन अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील माजी आमदार यांच्या गावाला जाणारा. या रस्त्याचे जर असे बेहाल असतील तर बाकी तालुक्याची कशी परिस्थिती असेल यावरून आपण असा अंदाज लावू शकतो. हा रस्ता आहे तीर्थपुरी ते मंगरूळ, महत्वाचा रस्ता आहे. या गावावर मुरमा, आंतरवाली, कोठी, मुद्रेगाव, मंगरूळ अशी गावे येतात आणि ह्या रस्त्याचे असे बेहाल झाल्याचं आपल्याला बघायला मिळते.
अंबड घनसावंगी तालुक्याचे दोन माजी आमदार आहेत. त्यामध्ये उडान कंडारी येथील अण्णासाहेब उडान, याबरोबरच मंगरूळ येथील विलासराव खरात असे हे जे दोन माजी आमदार झालेत त्यांच्या रस्त्याचे असे बेहाल आपल्याला बघायला मिळतात. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून घनसावंगी तालुक्यामध्ये विकासाच्या गप्पा गाणाऱ्या राजकीय मंडळींना याकडे कधी बघायला वेळ मिळेल? कारण विकासाच्या तुम्ही गप्पा मारताय, त्यामध्ये सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सर्व कोणी असतील, मग विकास नेमका झालाय तरी कशाचा, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण नागरिकांना मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यामध्ये पाणी, आरोग्य, रस्ता, वीज ह्या महत्वाच्या समस्या आहेत. परंतु या समस्येचाही सर्वत्र बोजवारा उडाल्याचं आपल्याला दिसून येते. हा जो रोड आहे तो आहे तीर्थपूर ते मंगरूळ. या रोडचे लाईव्ह क्षणचित्रे आपण वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून बघत आहोत. मित्रांनो, अशी परिस्थिती जर महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या रोडची असेल तर बाकी ग्रामीण भागातील परिस्थिती कशी असेल याचा अंदाज आपण यावरून लावू शकतो. या रोडची पावसामध्ये अशी दैना झाली, हे असं ठिकठिकाणी डबके साचलेत आणि डबके साचून तळ्याचं स्वरूप जे आहे ते या रस्त्याला आल्याचं आपण बघत आहोत. हा आहे अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार यांच्या गावाला जाणारा रस्ता, तो म्हणजे तीर्थपुरी ते मंगरूळ. या महत्वाच्या रस्त्याचे असे बेहाल झाल्याचं आपल्याला दिसतंय. मित्रांनो, हे आपण लाईव्ह क्षणचित्रे वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून बघत आहोत. हा रोड आहे तीर्थपुरी ते मंगरूळ. या रोडची अशी स्थिती जी आहे ती आपल्याला लाईव्ह बघायला मिळते. मित्रांनो, वाहनधारकांनी नेमकं वाहन कसं चालवावे, कोणतं खड्डं चुकवावं याबाबतही प्रश्नचिन्ह उमटत आहे. आणि मग गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून अंबड घनसावंगी तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे राजकीय मंडळी, विरोधक यांनी नेमका कुठला विकास केला आहे जर रस्त्याची अशी परिस्थिती असेल तर नेमका विकास कुठला केलाय, का फक्त आपल्या कार्यकर्त्याचाच विकास केलाय भरभरून, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. हे लाईव्ह क्षणचित्रे आपण बघत आहोत वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून. मित्रांनो, हे असे बेहाल जे आहेत ते झालेले आपल्याला दिसत आहेत. हा घनसावंगी तालुक्यातील महत्वाचा समजला जाणारा तीर्थपुरी ते मंगरूळ हा रोड आहे. या रो दो रोडवर दोन माजी आमदार यांच्या गावाला जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याचे जर असे हाल असतील तर सत्ताधारी, विरोधक यांना या संदर्भात काहीच कसं वाटत नाहीये का? फक्त विकासाच्या गप्पा मारायच्या आणि मतदान घ्यायचं एवढाच त्यांचा अजेंडा आहे की काय? याबरोबरच विरोधकांनीही सत्ताधाऱ्यांनी विकासच केला नाही, मग सत्ताधाऱ्यांनी केला नाही तर तुम्ही काय केलंय? म्हणजेच यावरून सर्व एकाच माळीचे मणी तर झाले नाही ना, असा प्रश्नही उपस्थित होतोय. गेल्या कित्येक वर्षापासून घनसावंगी तालुक्यामधील, अंबड तालुक्यामधील बहुतांश रोडची अशी दैना झाल्याचं आपल्याला दिसून येते. हा आहे तीर्थपुरी ते मंगरूळ, हा सर्वात महत्वाचा समजला जाणारा रस्ता. या रस्त्याचे असे बेहाल झाल्याचं आपल्याला दिसतंय. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. या साईडला सुद्धा बघू शकतोय आपण, ते साईड पंखे सुद्धा याचे भरलेले नाहीयेत आणि हा संपूर्ण चिखल जो आहे तो साईड पंख्याने आपल्याला दिसतोय. यामध्ये वाहन चालकांना त्यांचे वाहन जे आहे ते चालवताना फार मोठी कसरत करावी लागते आणि अनेक वाहने घसरून येथे अपघात सुद्धा झालेले आहेत, काही जण जखमी झालेले आहेत. हे लाईव्ह क्षण तरी आपण बघत आहोत वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून. असे जर रस्त्याची तालुक्यातील बेहाल असतील तर विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांनी, विरोधकांनी याकडे कधी लक्ष द्यायचंय असा प्रश्नही उपस्थित होतो. मित्रांनो, आपण बघू शकतो कुठला खड्डा चुकावा असा प्रश्न वाहन धारकांना पडतोय आणि अशा पद्धतीने तळ्याचं स्वरूप जे आहे ते या रस्त्याला आलेलं आपण बघू शकतो. इवन हे पाणी सुद्धा साईडला काढून देण्यात आलेलं नाहीये आणि हे अशा पद्धतीने साईड पंख्यामध्ये सुद्धा माती जाऊन बसली आहे, साईड पंखे सुद्धा याचे भरलेले गेलेले नाहीयेत. मग गुत्तेदारांनी डागडुगीसाठी नुसते बिलच पास करून घ्यायची की काय, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि याकडे कोणी लक्ष द्यायचंय? सत्ताधारी, विरोधक, शासन, प्रशासन.
आपण बघू शकतो या दोन अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील माजी आमदार जे आहेत त्यांच्या गावाला जाणारा हा सर्वात महत्वाचा रस्ता आहे. असे तळ्याचे स्वरूप याला प्राप्त झाले. आपण हे बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून. मग तालुक्याचा जर एवढा विकास झालाय तर तो कुठे गेला आहे असाही प्रश्न उपस्थित होत आहे. अंबड घनसावंगी तालुक्यातील बहुतांश गावातील रस्त्यांची अशीच दैना झालेली आहे. याचा त्रास मात्र वाहनधारकांना, ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागतोय. हा घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी ते मंगरुळकडे जाणारा महत्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावर मुरमा, उडान कंडारी, आंतरवाली टेंभी, कोठी, मुद्रेगाव, मंगरूळ या गावातील ग्रामस्थांना जाणे येणे करावे लागते आणि अशी स्थिती जी आहे या रस्त्याची झाली. मग गेल्या वीस ते तीस वर्षापासून, चाळीस वर्षापासून विकासाच्या आनाभाका गाणाऱ्या सत्ताधारी विरोधक यांना याची कसले सोयरसुतक नाही आहे का, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. मग तुम्ही एवढा विकास केला तर तो कोठे गेला? जर रस्त्याची, ग्रामीण भागातील रस्त्याची, आरोग्याची, विजेची समस्या जर कायम असेल तर मग आपला विकास कोठे गेला? का विकास गेला कोण्या गावात, त्याचा शोध कोणी घ्यावा, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. हे आपण बघत आहोत अंबड घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार जे आहेत त्यांच्या गावाला जाणारा हा महत्वाचा रस्ता आहे. या रस्त्याचे असे बेहाल झाल्याचे आपण बघतो आहोत मित्रांनो. हे असं संपूर्ण रोड जो आहे याच्यावर खड्डे झालेत आणि या खड्ड्यामध्ये पाणी साचून याला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. मग याकडे कोणी लक्ष द्यायचंय? शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक. आणि या संदर्भात ग्रामस्थांनाही काहीच वाटत नाही. इव्हन याबाबत आपल्या पुढाऱ्याकडे, शासनाकडे, प्रशासनाकडे लेखी मागणी करून त्याचा पाठपुरावा करणेही गरजेचं आहे. कारण शासन प्रशासनाकडे सद्यस्थितीमध्ये तुम्ही मागणी करून ती मागणी लावून धरल्याशिवाय तुम्हाला काहीही मिळत नाही, अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येते.
यामुळे या गावातील ग्रामस्थही फक्त आपल्या नेत्याचे उदे उदेच करताना दिसून येते किंवा एकमेकावर चिखलफेक करणे. या पलीकडे जाऊन ग्रामस्थ नागरिक यांना मूलभूत सुविधा देण्यासाठी आपण शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांच्याकडे किती प्रमाणात मागणी करतोय आणि ती मागणी लावून धरून आपण काही मिळून देतोय का, याचाही विचार करणं गरजेचं आहे. कारण नागरिक आणि ग्रामस्थ जर चूप बसले तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. म्हणून यासाठी मागणी करणे आणि मागणी लावून धरणे आणि त्या गोष्टी करून घेणे हे सुद्धा ग्रामस्थांचं कर्तव्य आहे. परंतु जर ग्रामस्थही याकडे डोळे झाकत असेल तर शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांना आणखीन सोपे झाले. हे बघू शकतोय आपण, अशा पद्धतीने पूर्ण तळ या रोडवर साचले. हे खड्डे, खड्ड्यामध्ये सुद्धा पाणी दिसतंय. हा अंबड घनसावंगी तालुक्यातील दोन माजी आमदार जे आहेत त्यांच्या गावाला जाणारा महत्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्याचे असे बेहाल झाल्याचं आपल्याला दिसून येते. विकास गेला कोणा गावा, त्याचा शोध कोणी घ्यावा, अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला यावरून दिसून येते. तरी विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सत्ताधारी, विरोधक, शासन, प्रशासन यांचे याकडे कधी लक्ष जाते? प्रवासी आहेत, आपण एखाद्या प्रवासीची बघूया काही प्रतिक्रिया देत असतील तर. साईडला घे गाडी. या प्रवाशाशी आपण बातचीत करूया. मित्रा कुठला आहे गाव?
इथल्याच आहे वस्तीवरला.
नाव सांग.
मुरमा. आ- अंबादास मुकिंद फुलारे.
नाव सांग ना. बर, ह्या रोडच्या संदर्भात हा जो रस्ता खराब आहे ना, या संदर्भात तुम्ही सतत जाळी करतात या रोडवर, तर तुम्हाला काही त्रास होतोय का नाही होत?
हा. हा. एवढे एवढे कडे म्हणजे त्रास तर होणारच ना.
असं आहे का?
मग काय.
किती दिवसापासून त्रास होतो रे मित्रा?
आता किती दिवस, आता वर्ष होत लय कडे झाले त्याला.
असं आहे का?
हा.
या संदर्भात काही तुम्ही काही मागण्या ग्रामपंचायतकडे किंवा शासना प्रशासनाकडे काही केल्या आहेत का?
केलं नाही ते अजून.
बर,
का करावं लागेल ती.
याचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्रास होतोय जाई करताना?
हा ना. हा.
सगळ्यात जास्त त्रास कधी होतो त्याचा?
तर असलं पाऊस झाल्यावर तर जाता येता येत नाही, एवढं राडा होतं इथे.
असं आहे का?
हा.
चालेल, ओके.
हे आपण बघू शकतोय, प्रवाशांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण बघतो आहोत. अं, दुसरा प्रवासी आहे, आपण त्याच्याशी बातचीत करूया. काय नाव रे मित्रा?
आकाश.
पूर्ण नाव सांग ना.
आकाश विठ्ठल कबाळे.
गाव?
मुरबा.
बर, ह्या रोडच्या संदर्भात तुला काही बोलायचंय का रे दोस्ता?
रोड हा असेच खड्डे.
असेच खड्डे आहेत का इथून तिथून?
नाही नाही, थोडंफार आहे रोड.
बर बर बर. आणि मग तू रोज जा ये करतोय का इथून?
हप्त्यातून एकदा जातो मी.
बर बर. त्याचा काही त्रास होतोय तुला?
करायचं नाही, नाही होत. हा, होत होत.
रोडवरून काही त्रास? हा, पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यामध्ये हा पाणी हे उडत अंगावर.
बर, गाडी चालवायला?
गाडी तर दमाने चालते.
बर बर. स्पीड मध्ये नाही चालवता येत गाडी.
हा,
बर, मग रस्ता झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
झाला पाहिजे.
तुझी काय मागणी आहे बरं या संदर्भात, या रस्त्या संदर्भात?
नाही, रस्ता व्हायला पाहिजे.
बर बर, ओके.
हम्म. हो.
हे आपण प्रवाशांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सुद्धा घेतल्या आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून या रस्त्याच्या संदर्भातली स्थिती जी आहे ती अशीच आहे आणि वाहनधारकाला कुठलं खड्डं चुकावं आणि कसं या रोडवरून जावं असा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. चला तर मित्रांनो, वास्तव न्यूजच्या माध्यमातून आपण असंच परत वेगवेगळे विषय घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. अं, विशेष म्हणजे न, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही वाटत असेल तर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. याबरोबरच तुम्हाला जर वाटलं चांगला व्हिडिओ आहे तर शेअर करा न- सुद्धा अ, नक्कीच करा. चला परत भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.